Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील राजकारणात एक महत्त्वपूर्ण घडामोडीची नोंद झाली. आमदार संजय कुटे यांच्या मतदारसंघातील माजी सैनिक वसंत उत्तमराव मिरगे आणि त्यांच्यासोबत असलेल्या शेकडो तरुण कार्यकर्त्यांनी बुलढाणा आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन शिवसेना मातोश्री जनसंपर्क कार्यालय, बुलढाणा येथे करण्यात आले होते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार व केंद्रीय आयुषमंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या सर्व युवकांचे स्वागत केले. शिवसेना ही सामान्य जनतेच्या अधिकारांची चळवळ आहे. नव्याने प्रवेश केलेल्या युवकांनी निष्ठेने आणि जोमाने कामाला लागून शिवसेनेचा विचार घराघरात पोहोचवावा. हा केवळ पक्षप्रवेश नाही, तर सामाजिक परिवर्तनाच्या प्रक्रियेत पावित्र्याने उडी घेणारी एक शपथ आहे, असे यावेळी गायकवाड म्हणाले. पक्षप्रवेश केलेले माजी सैनिक वसंत मिरगे हे दिवंगत भाजप नेते स्वर्गीय उत्तमराव मिरगे यांचे पुत्र असून सैनिकी सेवेत देशासाठी योगदान दिल्यानंतर आता जनसेवेच्या माध्यमातून जनतेसाठी काम करण्याचा नवा अध्याय त्यांनी सुरू केला आहे. आमदार संजय गायकवाडांचे कार्य, त्यांच्या बोलण्यातला आत्मविश्वास आणि युवकांप्रती असलेली आत्मीयता पाहूनच हा निर्णय घेतला आहे, असे वसंत मिरगे यांनी भावनिक शब्दात सांगितले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य व युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड, जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, उपजिल्हाप्रमुख अशोक टावरी, जळगाव जामोद तालुका प्रमुख अजय पारसकर यांच्यासह युवासेना व महिला आघाडीचे पदाधिकारी आणि शिवसैनिक तसेच वसंतराव मिरगे मित्र परिवारातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.